एक आमचे मित्र मधुकररावजी देशमुख यांची शेती आहे, या शेतामध्ये आहोत. ही त्यांची विहीर, या विहिरीला आपण बघूयात पाणी किती खोल ही विहीर आहे आणि या विहिरीला हे पाणी इकडे या शेतामध्ये कांद्याचं बियाणं त्यांनी घेतलेलं होतं. या कांद्याच्या बियाण्यासाठी त्यांनी काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केलेले आहेत. आपण मधुकररावजी यांच्या माध्यमातून या कांद्याच्या बियाविषयी थोडीशी माहिती घेऊयात. मधुकररावजी नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही किती एकर क्षेत्रामध्ये कांद्याचं बी लावलं होतं?
साधारण अडीच एकर क्षेत्रफळ आहे कांद्याचे. एक चाळीस क्विंटल बियाणं लागलेलं आहे.
हां.
चाळीस क्विंटल बियाण्यापासून एक जवळपास यावर्षी सीझन नसल्यामुळे एक दहा क्विंटल किंवा बारा क्विंटल बीज तयार होईल अशी एक अपेक्षा आहे.
हां. ओके.
याच्यामध्ये असा प्रॉब्लेम आला की यावर्षी नैसर्गिक आपत्ती आली. नैसर्गिक आपत्ती अशी आली की जो मधमाशा परागसिंचन करतात, तर यावर्षी संख्या असून बी परागसिंचन होत नव्हतं.
हं. हं.
मग आम्हाला थोडा पर्याय इलाज करावा लागला. पर्याय इलाज असा करावा लागला की कृत्रिम पद्धतीनं आम्ही एक बांबुलाला कपडा बांधला आणि कपडा फिरवला. त्याच्यामुळं थोडं कृत्रिम पद्धतीने परागसिंचन झालं आणि बऱ्याचपैकी कांदा जिथं पन्नास टक्के घट व्हायची, साठ टक्के घट व्हायची, तर ते एक वीस टक्के तीस टक्के घट होईल अशी अशी अपेक्षा आहे आम्हाला. उत्पादन जास्त होईल असं वाटतंय.
बरं बरं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही सांगितली की मधमाशा म्हणजे नव्हत्याच की येत नव्हत्या,
मधमाशा होत्या, पण काही कारणास्तव आता आता केमिक केमिकल आपण फवारणी करतोय, खत वापरतोय, त्यामुळं नैसर्गिक हानी होत चालली ना प्रत्येक आल्या नाही, आल्या तरी जसं चिकटपणा जास्त होता यावेळेस फुलावर, तर मधमाशा लागत नव्हत्या आणि त्याच्यामुळं आम्हाला कृत्रिम पद्धत वापरावं
म्हणजे कारण कोणतं असू शकतं? हां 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 हां. मग त्याच्यामुळं मधमाशा आल्या नाहीत आणि त्याच्यामुळं परागी. हां हां. मग तुम्ही काय कृत्रिम पद्धत कशा पद्धतीची वापरली?
लागली. एक बांबूला कपडा बांधला.
कपडा म्हणजे काय बांधलं नेमकं?
कपडा म्हणजे एक साडी असो किंवा धोतर असो, सुती सुती असायला पाहिजे आणि दोन साईड धरून दोघांनी चलून प्रत्येक ठिकाणी परागसिंचन हां
हां, साडी, धोतर. हां हां. चलून ते असं आतरीत नेलं आणि म्हणजे कृत्रिमरित्या तुम्ही परागकरण केलं. बरं, तुम्हाला काय वाटतं, असंच जर चालत राहिलं मधमाशी बसलीच ना तर उत्पन्न काय, उत्पन्नाचं काय होईल?
परागसिंचन केलं. नाही सर, हे तात्पुरता इलाज आहे, कायमस्वरूपी इलाज नाही.
हां
आता तुम्हीच बरेच उपक्रम शेतकऱ्यासाठी राबवले आहेत, ते खूप चांगले आहेत.
हां.
हे होणं जरुरी गरज.
पण तुम्ही याच्यासाठी मग आता काय करणं गरजेचं आहे तुम्हाला वाटतं म्हणजे?
नैसर्गिक पद्धतीने जे पहिली पद्धत होती आपली शेणखत, जे आपले बगर फवारायचे बिना फवारायचे आपण उत्पादन काढायचो, त्या पण पद्धत जर अवलंबून आणली आपण तर बऱ्याचपैकी फरक पडेल.
हां हां. हं. ओके. म्हणजे यावर्षी ही पहिली वेळ अशी झाली की आपल्याला कृत्रिमरित्या परागीकरण करावं लागलं.
पराग सिंचन करावं
याच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती कारणीभूत आहे असे तुम्हाला वाटत असेल बरं?
परागीकरण कमी व्हायला सर्वात मोठी गोष्ट कोणती असेल असं तुम्हाला वाटतंय?
हेच पर्यावरण आपण छेडायलो, आपण आपल्या पद्धतीने हे करायलो, निसर्गाची ने नेम मोडतोय आपण, झाडतोड करतोय.
पर्यावरण म्हणजे हां, मोडतोय. हां.
हे याच्या या कारणास्तव आपण खूप काही आपलं स्वतःचं नुकसान करून घ्यायलो.
मुख्य हं.
आपण सिमेंटचं कॉन्क्रीट खूप मोठं करायलो आहे, सिमेंट कॉन्क्रीटचं.
हं. हं.
आणि जे हरित का क्रांती जी आपली करायला पाहिजे होती आपल्या भारत देशात, जे आपल्याला प्र प्राधान्य दिलेले आहे जे काय नव्याण्णव टक्के.
हं. हां, हां. हं. पहा, सर्वात मोठी गोष्ट यांनी सांगितली की झाडांची तोड व्हायली, त्याच्यावर फुलं नसल्यामुळं मधमाशा कमी व्हायल्यात आणि आता हे रोड रस्ते तयार झाले त्यात झाडं गेली आणि ज्या झाडांना दीर्घकाळ टिकणाऱ्या झाडांना जी फुलं येतात त्या फुलामुळं मधमाशा येतात आणि मधमाशा तिथं राहून परागीकरण करतात. हे झाडं तुटल्यामुळं त्याचंही प्रमाण कमी झालं. दुसरी गोष्ट, कांद्याचं पीक जे आहे याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये फवारणी के केल्या जाते. रासायनिक खतं फवारणी वापरल्यामुळं त्याच्यावरती जो चिकटपणा आला त्याच्यामुळे मधमाशी जेवढी होती ती येऊन सुद्धा त्यांनी परागीकरण करायचं सोडून दिलं. म्हणून साडी किंवा धोतर सुती वापरून परागीकरण करावं लागलं. एका अर्थी निसर्गाची ही टेस्ट ट्यूब बेबी आहे, निसर्गाची ही टेस्ट ट्यूब बेबी आहे. अशीच जर निसर्गाची टेस्ट ट्यूब बेबी होत राहिली तर पुढचा काळ हा भयावह आहे. परागीकरण न होणे, उत्पादनात घट होणे, या गोष्टीबद्दल आपण जाणून घेतलं पाहिजे. म्हणून दीर्घकाळ टिकणारी झाडं लागली पाहिजेत. आज मधुकररावजीनं या पद्धतीचं जे या ठिकाणी उत्पादन घेतलेलं आहे तर हे उत्पादन खूप नावलौकिक करणार आहे. म्हणजे जवळपास दहा क्विंटल म्हणजे सात लाख रुपयाचा अडीच एकरमध्ये त्यांनी कांदा घेतला आहे. एकीकडे त्यांनी तो कांदा जरी घेतलेला असला तरी हा संकरितच कांदा एक प्रकारे तयार झालेला आहे. याला सेंद्रिय करणे गरजेचं आहे हे त्यांनासुद्धा वाटतं. पण जर शेतामधलं जास्त किमतीला विकत नसेल तर मग ते पिकवणार काय? म्हणून त्यांनासुद्धा नाईलाजानं ती शेणखतच्या ऐवजी रासायनिक खतांचा वापर करून ते करावं लागतं. आपण थांबूयात. यापासून बोध घेणे अत्यंत गरजेचं आहे. मधमाशी ही महत्त्वाची आहे आणि आहेच. काय झालंय कोणाला बाबा आता.